7 HP chain cultivator कोळपणी यंत्र आहे. तर या मशीनला नांगर, रेझर, लेवलर आणि तीन फणी कल्टिवेटर अशी चार अवजाराच्या सोबत येतात. तर खाली सोड ना जरा. हां, ठीक आहे. हां, तर याला नांगर, रेझर, लेवलर आणि कल्टिवेटर असे चार अवजाराच्या सोबत येतात. सोयाबीन, मका, तसेच तुमचं कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची या व अन्य पिकांमध्ये कोळपणे, खुरपणे, डवरणे करून रेझरनं भर लावण्यासाठी उपयुक्त आहे. ठीक आहे, बास करा आता. तर याला जे अवजार आहे
लय खोल नाही.
ते तीन फणी कल्टिवेटर, रेझर, लेवलर हे अवजारं तुम्हाला.